तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील बसस्थानकासमोरील उड्डाणपुलाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याची तक्रार नागरिकांतून होत आहे. उड्डाणपुलाच्या सोलापूरकडे जाणाऱ्या कोपऱ्याचा भाग ढासळण्याची शक्यता व्यक्त केली जात असून पुलातील मुरूम खडे आणि उघडे स्टील स्पष्टपणे दिसत आहे. या उड्डाणपुलाच्या बांधकामात झालेल्या हलगर्जीपणामुळे भविष्यात अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो. कामाचे निरीक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन तपासणी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान सोलापूर ते उमरगा राष्ट्रीय महामार्गाचे काम मागील 13 वर्षापासून सुरू असले तरी अद्याप पूर्ण झालेले नाही. अणदूर येथे अनेक ठिकाणी रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत पडून आहे. विशेष म्हणजे अर्धवट उड्डाणपुलावरून एका बाजूने वाहतूक सुरळीत करण्यात आली असून त्यामुळे वाहनधारक आणि पादचारी यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. या पुलाखालून कॉलेजचे विद्यार्थी व नागरिकांची मोठी वर्दळ असते. या सर्व पार्श्वभूमीवर संबंधित विभागाने तातडीने तपासणी करावी अशी मागणी होत आहे. धन्यवाद.
गार.